नमस्कार, मी अश्विनी, अशू recipe मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनीच्या स्वयंपाकघरामध्ये आता श्रावण महिना चालू झालेला आहे. तर श्रावण महिना चालू झाला का सणांना सुद्धा सुरुवात होते आणि सण म्हटलं का काहीतरी मिठाई आपली झालीच पाहिजे. प्रत्येक सणाला वेगवेगळी मिठाई आपली झालीच पाहिजे. आता मी गोकुळाष्टमी विशेष मस्त अशी मिठाई दाखवते ओल्या खोबऱ्याची. आणि त्यामध्ये मी घेतलेलं आहे जे आपलं दूध असतं ते फोडून घेतलेलं दूध आहे, म्हणजे अर्धा लिटर दूध मी त्यात विनेगर टाकून फोडून घेतलं. या पद्धतीचे म्हणजे जो खवा असतो तो निघालेला आहे एवढा. म्हणजे पनीर एक वाटीभर पनीर, एक वाटीभर मिल्क पावडर, एक वाटीभर खोबरं, ओलं खोबरं बारीक करून घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी साखर लागणार आहे आपल्याला. एवढे साहित्य लागणार आहे. चला तर मग बनवण्यासाठी सुरुवात करूया. प्रथम मी ताटामध्ये घेतले आणि छान असे हे पनीर जे आहे घरी बनवलेलं, म्हणजे आपण दूध फोडून ते छान असं एकजीव करून घेणार आहोत. म्हणजे बघत असाल छान असं मळून घेतलेलं आहे. प्रथम जेव्हा बघत होतो तर तेव्हा असं फुटल्यावर वाटत होतं, आता मस्त असा गोळा होतोय. म्हणजे आपलं जे मिश्रण आहे छान असं मऊ झालेलं आहे. इकडे मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे आणि त्यात एक चमचाभर तूपही घालून घेतलेले आहे. तूप छान वितळलंय. ओलं खोबरं जे आपण बारीक करून घेतले ते घालून घेते. सर्व ओलं खोबरं घालून घेते. त्यातच मी घालून घेणार आहे जे पनीर बनवून ठेवलेलं आपण म्हणजे दुधाचं, तेही घालून घेते. मिक्स करून घेणार, दोन्ही एकजीव करून घेणार. बघत असाल अर्धा ते एक मिनिटानंतर आपलं मिश्रण छान एकजीव झालेलं आहे. त्यातच घालून घेते लगेच साखर आणि साखर वितळेपर्यंत आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि 5-1 मिनिटं झालेले आहे. आता आपण घालून घेणार मिल्क पावडर. मिल्क पावडर घालून घेते, छान असे मिक्स करून घेते मिल्क पावडर घातल्यानंतर. बघत असाल तर मिल्क पावडर घातल्यानंतर 2 ते 3 मिनिटांनी नंतर मस्त असा गोळा होत आहे. आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि छान मिश्रण जे आहे ते थंड करून घ्यायचे आहे आपल्याला. मिश्रण छान थंड झाल्याच्या नंतर मी असं मळून घेतलेलं आहे, अगदी थोडं थोडं तुपाचा हात लावून. आणि आपण 3 भाग करून घेणार आहोत त्याचे. एक सगळ्यात छोटा ठेवायचा आहे अगदी थोडासा आणि 2 आपल्याला मोठे लागणार आहे या पद्धतीने. एक अगदी थोडासा घेते छोटा आणि मी जे छोटा आहे त्याच्यात लाल कलर घालून घेणार आहे आणि जो सगळ्यात मोठा आहे तो सफेद ठेवणार आहे आणि मीडियम मध्ये जो आहे त्याच्यामध्ये मी हिरवा कलर घालून घेणार आहे. आणि याचा 4 भाग करून घ्यायचे, सफेदाचे 4 करायचे आणि दोन्ही कलरचे 3-3 करून घ्यायचे आहे आपल्याला.
या पद्धतीने सफेद गोळा छान गोल करून घेतला आणि नंतर हिरवाही गोळा छान गोल करून घ्यायचा आहे आणि असं दाबून घ्यायचा आहे, म्हणजे चपातीसारखा हातावरच पसरून घ्यायचा आहे आणि त्यावर सफेद जो आहे तो घालून मस्त कव्हर करून घ्यायचा आहे सफेद गोळा. या पद्धतीने सर्व कव्हर करून घ्यायचं आपल्याला. या पद्धतीने सर्व कव्हर करून घेतलेला आहे आणि छान असा ठेवून घेते एका मध्यभागी. आणि जो आपण लाल कलरचा करून घेतला होता तो लंबकुळा असा करून घ्यायचा आहे या पद्धतीने. या पद्धतीने करून घेतलेला आहे आणि त्याच्यावरून आपल्याला ठेवून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला मडक्याचा आकार द्यायचा आहे. बघत असाल छान असा, बघत असाल मस्त असा मडक्याचा आकार देऊन घेतलेला आहे. आणि त्यात मी एक सफेद गोळा ठेवते, म्हणजे जसं काय लोण्याचा गोळा. आणि मस्त आपला दहीहंडी विशेष मस्त अशी आपला मडकी तयार झालेली आहे दहीहंड्याची, खूप छान अशी दिसत आहे. याच पद्धतीने मी पुढील मिठाई बनवून घेत आहे. तशाल तर मस्त अशी आपली मिठाई तयार झालेली आहे. या गोकुळाष्टमीला नक्की करून बघा. अतिशय सुंदर अशी आपली मडकी सजलेली आहे आणि खूपच छान दिसत आहे. recipe आजची कशी वाटली नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन recipe संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.